नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाचे पापड कसे बनवायचे ते बघणार आहे. तीन दिवस आपण भिजत घालून तांदळाचे पापड बनवणार आहे. एकदम छान होते ही रेसिपी. वाफेवर आपण बनवणार आहे तांदळाचे पापड, जे वर्षभर टिकतात चांगले. चला तर मग तांदळाचे पापडची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तांदळाचे पापड बनवायला हे एक वाटी तांदूळ घेतलेत मी. ते स्वच्छ धुवून तीन दिवस भिजत घालणार आहे मी. तीन दिवस रोज आपल्याला सकाळचं त्याचं पाणी बदलायचं आहे. आता हे स्वच्छ धुवून मी यात पाणी घालून भिजत ठेवते. स्वच्छ धुवून हे मी अंगाबरोबर पाणी ठेवते याच्यामध्ये, हे झाकून ठेवायचं आहे. मी हे माझ्याकडे गावठी तांदूळ होते तेच घेतले. तुमच्याकडे कोणते आंबे मोहर असेल किंवा बासमती तांदूळ घेतलात तरी चालेल, बासमती तुकडा असेल तरी पण चालेल. हे झाकून तीन दिवस आपल्याला रोज त्यातलं पाणी बदलायचं आहे. रात्रभर याला आपण झाकून ठेवूया. तीन दिवस झाले आपण पाणी बदलून, आता तिसरा दिवस आहे. आता हे पाणी काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि हे तांदूळ सुकत घालायचे आहेत. सर्व फेस आला आहे आपल्या पाण्याला तिसऱ्या दिवशी आणि वास पण येतोय त्याला. चांगला स्वच्छ आपण धुवून हे पाणी सगळं गाळून घेऊया. तांदूळ धुवून स्वच्छ मी पाणी सर्व काढून घेतले. आता ह्याला मी कापडावर एका घालून सुकवून घेते. तीन दिवस चांगले धुवून आपण भिजवून तांदूळ ह्याला चांगले एक दिवस उन्हात कडक सुकवून घेतले. आता हे मिक्सरवर मी वाटून घेते, कारण थोडेच आहेत एक वाटी, म्हणून चक्कीवर देत नाही. तुम्ही चक्कीवर पण देऊन दळून आणू शकता. मी हे मिक्सरमध्येच वाटून घेते. असे सर्व तांदूळ मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेत. तुमचं जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर चक्कीवर किंवा घरघंटीवर दळून आणलात तरी चालेल. आता हे आपण भिजवायला घेऊया पीठ. एका भांड्यात मी सर्व हे पीठ घेतलं आहे. आता त्यात थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेणार आहे. असं छान घट्ट डोशाच्या बॅटरप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला पीठ.
बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी चांगली चेक करून घ्यायची आहे चमच्याला आपल्या, जेणेकरून असं त्याचं हे होईल. त्यात फक्त आता आपल्याला मीठच घालायचं आहे. एक चमचा चवीनुसार मीठ टाकते. तुम्हाला जर जिरं टाकायचं असेल तर जिरं पण टाकू शकता त्यात. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालून छान मिक्स करून घेतले. आता इथे आपण पापड बनवायला घेऊया. पापड बनवायला हे टोप भरून पाणी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आल्यावर अशा ताटल्या घ्यायच्या आहेत. त्याच्या उलट्या साईडनी एक चमचा बॅटर घ्यायचं आहे, ह्याच्यावर टाकून हे असं सर्व साईडनी फिरवून घ्यायचं आहे. छान असं पातळ फिरवून झालं की उकळत्या पाण्यावर आपल्याला हे ताटली उलटी ठेवायची आहे. पाण्याच्या टोपावर अशी तिला उलटी ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. एकच मिनटात आपला पापड छान स्टीम होतो. एक मिनटं झालं आहे. आता ही ताटली काढायची आपल्याला. एका ताटात थंड पाणी घ्यायचं आहे. त्या थंड पाण्यामध्ये हे आपल्याला सोडायचं आहे आणि लगेचच दुसऱ्या ताटलीवर पण आपल्याला ते पीठ घालून ठेवायचं आहे. एक मिनटं झालं की ताटली आपल्याला अशी पलटी करून घ्यायची आहे. पाणी थंडच पाहिजे आपलं हे खालचं. आणि हे असं सुईच्या मदतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे पापड. मी पिन घेतला आहे, पिनाने काढते. हे असे काढून आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे आहेत. परत तीच ताटली घ्यायची आपल्याला, पुसून घ्यायची आहे, पण पाणी पाणी त्याला ठेवायचं नाही आहे. एक चमचा घालून एक चमचा टाकून पूर्ण चांगला पसरवून घ्यायचं आहे सगळ्या साईडने व्यवस्थित. दोन ते तीन ताटल्या ठेवायच्यात म्हणजे फटाफट होतात. एक ताटली ठेवली की एक काढली की दुसरी ठेवायला. तर हे एक मिनटं झालं आहे, काढून घ्यायचं आहे. लगेच थंड पाण्यात सोडायचं आहे. पाणी जर गरम झालं असेल हे तर आपल्याला परत बदलून घ्यायचं आहे पाणी. थंड पाण्यातच तो पापड लगेच निघतो, नाही तर मग मधल्या साईडने निघत नाही. तर वरती पण थोडं पाणी लावायचं आहे. आता हा हाताने पण असा निघतोय सहज. असे सर्व पापड करून घेते मी. असं सुईने साईडने आपल्याला उपटून घ्यायचं आहे.
नंतर असा पापड आपण अख्खा काढून घ्यायचा आहे. असे सर्व पापड करून घ्यायचे आहेत. पाणी हे मध्ये मध्ये बदलणं जरुरी आहे. जर गरम झालं असेल पाणी तर थ-, चेंज करून घ्यायचं आहे पाणी आपल्याला. ह्याच्यावरून पण थोडं थंड पाणी सोडलं, पूर्णपणे थंड करायचं आपल्याला. थंड केल्यावरच पापड ते छान उकडतात. गरम असताना पापड उकटत नाहीत. थंड पाणी ओतते मी याच्यावरून. आता हे खालचं पाणी कोमट झालं की आपल्याला बदलून घ्यायचं आहे. असं मी पिनाने काढते, तुमच्याकडे सुई असेल सुईने काढा, ते सुईने पण छान येतं. सुई पूर्ण आतपर्यंत जाते, मग चांगला निघतो पापड. हे असे सर्व पापड करून घेते मी. असा अक्काच्या अक्का निघतो जर तुम्ही थंड पाणी टाकून काढलात तर. असे सर्व आपले पापड करून झाले आहेत, सर्व छान गोल आले आहेत पापड. आता ह्यांना उन्हात मी सुकत घालणार आहे. एक तासाने याला पलटी करायचे आहेत, म्हणजे अक्के होत नाहीत, ते सरळ येतात. आता दोन दिवस याला आपण छान कडकडीत उन्हात सुकवून घेऊया. तीन दिवस छान उन्हात आपले पापड कडकडीत सुकलेत आणि छान गोल पण झालेत, एकदम पातळ. आता याला आपण तळून घेऊया. तेल आपलं चांगलं तापलंय, एक पापड टाकून आपण तळून घेऊया. छान असे आपले पापड फुलतायत, छान कुरकुरीत आणि फुललेत आपले पापड. क्रिस्पी झालेत. कसे वाटली तुम्हाला तांदळाच्या पापडची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. बघू शकता तुम्ही, छान कुरकुरीत झालेत.